नमस्कार. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 21 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी या पावसाचा विचार करून आपल्या शेतीसंबंधी कामे लवकरात लवकर आटोपावीत, विशेषतः सोयाबीन पीक काढून घ्यावे अशी सूचना त्यांनी केली आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार 20 सप्टेंबरला पूर्व विदर्भात, 21 सप्टेंबरला पश्चिम विदर्भात आणि त्यानंतर मराठवाडा, कोकण, खानदेश व इतर भागात मोठा पाऊस पडणार आहे. हा पाऊस सतत 3-3 दिवस प्रत्येक गावात हजेरी लावेल आणि नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. विजा चमकताना झाडाखाली थांबू नये तसेच जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे अशी सूचना डख यांनी दिली आहे. विजेच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे विजांचा धोका अधिक असल्याने शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. लातूर जिल्ह्यातील मांजरा धरण हे या पावसामुळे 100% भरण्याची शक्यता आहे. तर बीड जिल्ह्यातील माजलगाव धरण आणि हिंगोली जिल्ह्यातील येलदरी धरण देखील पूर्णपणे भरतील असा अंदाज डख यांनी वर्तवला आहे. जायकवाडी धरणामध्ये देखील नाशिकमधील पावसामुळे पाणी येऊन पूर येण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या नागरिकांनी मोटार व पाईप, कृषी अवजारे सुरक्षित ठिकाणी हलवावी असे आवाहन करण्यात आलं आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.